नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील कुमार विद्यामंदिर सुरुते शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन व त्याचबरोबर शिक्षक कल्लाप्पा एकनेकर यांचा सेवानिवृत्त सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. कुमार विद्या मंदिर शाळेतील ज्येष्ठ शिक्षक कल्लाप्पा एकनेकर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार व वार्षिक स्नेहसंमेलनाचं औचित्य साधून शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामपंचायत यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे अध्यक्ष भरमू देवाप्पा आपटेकर होते. वार्षिक स्नेहसंमेलनाचं उद्घाटन सत्कारमूर्ती कल्लाप्पा एकनेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सुरुते गावचे सरपंच मारुती पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तानाजी नाईक यांनी केलं. मातृभाषेतील शिक्षणानं मुलांचे आकलन व विचारशक्ती मजबूत होते, असं सत्काराला उत्तर देताना एकनेकर यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलं. यावेळी MM सुतार, शामराव पाटील, मुख्याध्यापक परशुराम नाईक, सरपंच मारुती पाटील यांनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. स्नेहसंमेलनाचं यशस्वी नियोजन शाळेचे शिक्षक रामानकट्टी, रेणुका सुतार व शाळा व्यवस्थापन समिती यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश नाईक यांनी केलं, तर आभार शशिकांत सुतार यांनी मानले. कार्यक्रमाला शाळा कमिटी उपाध्यक्ष अवधूत भुजबळ, शिक्षणतज्ज्ञ भरमू चौगुले, सदस्य मल्लाप्पा पाटील, मारुती खनगावकर, दीपक पाटील, रमेश कांबळे, सौ दिव्या पाटील, अश्विनी खनगावकर, रेखा नाईक, अर्चना चोपडे, रेखा पाटील, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.